हिंदुस्तान पे आंख उठाएगा, उसकी आंख निकाल के हिंदुस्तान बाजू में रखेगा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, भारत माता की.
हिंदुस्थानावर डोळे वटाराल तर डोळे काढून हातात ठेवू, असा इशारा भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणांनी दिलाय. pahalgam हल्ल्यानंतर पाकिस्तान विरोधात रोष उफाळून आलाय. त्यामुळे navneet ranaंनी पाकिस्तान विरोधी आक्रमक होत निषेधाच्या घोषणा दिल्या. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी थेट पर्यटकांवरच हल्ला केला. यात देशभरातल्या सव्वीस जणांचा मृत्यू झाला. यात महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश होता. या विरोधात केंद्र सरकारनं कडक पावलं उचलत पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे राज्य सरकारकडूनही पाकिस्तानी नागरिकांचं ट्रॅकिंग सुरू असून प्रत्येक पाकिस्तानी नागरिकाला परत पाठवणार असल्याचं मुख्यमंत्र्यांसह मंत्री सांगतायत. याच अनुषंगानं माजी खासदार navneet rana पाकिस्तान विरुद्ध आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. निमित्त होतं आमदार रवी राणा यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं. अमरावतीत संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात रवी राणा यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी pahalgam हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी navneet rana यांनी अचानक तलवार उपसली आणि हात उंचावून पाकिस्तान विरोधी घोषणा दिल्या. त्यांना तिथं उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनीही प्रतिसाद देत घोषणाबाजी केली. navneet ranaंनी भारतीय पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा यावेळी तीव्र निषेध केला. भारताच्या सन्मानाशी कुणीही खेळ करू पाहिल्यास कडक प्रत्युत्तर दिलं जाईल, असा स्पष्ट इशाराही navneet rana यांनी यावेळी दिला.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की, भारत माता की.
दरम्यान काल झालेल्या कार्यक्रमात navneet rana यांनी पाकिस्तान पीपल्स पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो जरदारी यांच्यावर तिखट शब्दात टीका केली, तर पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं.
बाळांना आमच्या पोटात ठेवतो, त्या बाळांना त्या आईसमोर गोळी मारण्यात आली तर ती आई म्हणून काय दुःख माझा मनात असा, अरे जिचे नावाचं सिंदूर या डोक्यावर लावून कुंकू लावून जेव्हा आम्ही बाहेर निघतो, त्या बाईसमोर त्या नवऱ्याची हत्या जेव्हा करण्यात आली, अरे त्या पोरांचे कपडे काढेपर्यंत तुम्ही त्याची चेक करून त्यांना गोळ्या झाडण्यात आल्या, तेव्हा हिंदुस्थानच्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटत होतं की हा माझ्या कुटुंबासोबत झालाय. पण मुझे हमारे प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी पे पूरा विश्वास है. भुट्टो जैसे कितने भून कर भुट्टे जैसा चबा लिया है इस देश ने, वो भुट्टो ने याद रखना कि जिस दिन इस देश को भुट्टो ने दो परिवार को गंवा दिया है, तो ये भुट्टो को भी भुट्टो जैसा चबाने का काम इस देश के प्राइम मिनिस्टर करेंगे. अरे तुम क्या हम लोगों को मारेंगे, हमारी जीडीपी काय माहिती आहे त्यांची?
यावेळी बोलताना माझ्या मुलाला कलमा पडणार का असं विचारलं, त्यावर मुलानं गोळ्या झेलेन पण मुसलमान होणार नाही असं म्हटल्याचंही राणा यांनी सांगितलं.
किती लहान आहे माझं पोट्ट, आठ नऊ वर्षाचा आहे माझा मुलगा. जब मैंने उसको पूछा कि बेटा तू कलमा पढ़ेगा या क्या करेगा, बोले मैं कट्टर हिंदुत्ववादी हूँ, गोली खाऊंगा पर मैं अपने मुंह से अपने आप को मुसलमान नहीं करूंगा.
एकंदरीत pahalgam हल्ल्यानंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नवनीत राणांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. थेट व्यासपीठावरच नवनीत राणांनी तलवार काढली आणि पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.